हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी फार मनापासून तुमचे आभारी. पण काल भरपूर कमेंट आहेत बरं का, ज्याच्यामध्ये क्वेश्चन भरपूर आलेले आहेत. आज माझं जे काय आहे ते काम होत, मी तुम्हाला उत्तर पण त्याची देईन. त्यातला पहिला प्रश्न असा होता की हरतालिकेचा उपवास आणि शुक्रवारचा वैभव लक्ष्मीचा दोन्ही एका दिवशी केलं तर चालेल का ताईन, कसं करायचं? तर हो, दोन्ही तुम्ही एका दिवशी करू शकता, कारण कुठलाही आपल्याला खंडन पाडायचं नाही. हरतालिकेचा पण करू शकता, त्याची पण पूजा करू शकता आणि वैभव लक्ष्मीचं पण करू शकता. पण आपल्याला काउंट कुठलं तरी एकच करावं लागतं. म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी आपण दोन्ही एकत्र नाही करू शकत. असं म्हटलं जातं की कोणता तरी एकच घडतं, त्यामुळे जे घडतं ते घडतं. मग तुम्ही हरतालिकेलाही करा किंवा वैभवलक्ष्मीला करा. मी हरतालिकेलाही करणार आहे, कारण जे हरतालिका करतात ना तर त्यांना तेच करावं लागेल. हरतालिकेचा असा उपवास असतो ना की बाबा एकदा मोडला तर मोडलाच आणि एकदा पकडला तर ते तुम्हाला पूर्णच करावं लागतं. त्याला असं म्हणजे ह्या वर्षी केला पुढच्या वर्षी चला नाही, असं नाही चालत. त्यामुळे तुम्हाला जर ते करत असाल तुम्ही तर कन्फर्मली तुम्हाला तेच करावं लागणार आहे. त्यामुळे वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी करा, वाचा कथा सगळं करा, पण काउंट करताना ना तो फक्त तुमच्या 11-21मध्ये काउंट करू नका, एक्स्ट्रा आपली सेवा होते. दुसरं हे होतं की तू लिक्विड करून ठेवलेलं होतं, बनवून ठेवलेलं होतं, जे परवा मी वर्षाताईने सांगितलेलं, त्याचं काय झालं? तर नाही ताईनं, मी ते क्लिनिंगच केलं नाही, तसंच ते खराब होऊन गेलं. नेक्स्ट टाईम आता बघूया कधी करेल तेव्हा तुम्हाला व्यवस्थित दाखवून मी सगळं शेअर करेल. छोटी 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 जेवढी होती ना तेवढी सगळी घासून या साईडला अजून आहेत. आता मोठ्या भांड्यांना मी हात घालणार आहे. पहिला छोटी छोटी का घासली, अजून आहेत थोडी छोटी, पण सांगते मी, छोटी छोटी जेव्हा घासतो ना तेव्हा गोंधळ होत नाही आहे, आणि मोठी लास्टला ठेवली की मग ती पटपट होऊन जातात. आता यातील जे डबे आहेत ते डबे ह्या कॅबिनेटलं, ह्या सॉरी ह्या कॅबिनेटमधलं खालच्या साईडचं झालं आहे, ह्या दोन ट्रॉल्या राहिलेल्या आहेत आणि यातली खालची आणि ही वरची अजून काढायला गेले तर तेवढीच भांडी निघणार आहेत. पण आता पहिला मी डबे घासून घेते, म्हणजे एक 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 रिकाम होईल. अजून ह्या साईडचं आहे आणि या साईडचं आहे. एक किचन बघायला गेलं, जेव्हा आपण साफसफाईला काढतो ना तेव्हा एवढी भांडी निघतात, आणि जेव्हा आपण इतर वेळी असं विचार करतो अरे भांडी खूप कमी आहेत असं वाटतं ना, पण जेव्हा क्लिनिंगला काढतो ना तेव्हा कळतं आपल्याला भांडी किती आहेत. आता फॅनखालीच पर्याय नाही आहे, कारण बाहेर सध्या पाऊस सुरूच आहे. तर तुमचे दादा आणि आरू आली मदत केली तर ठीक, हे ट्रॉल्या वगैरे धुयाला पुसायला आणि हे वरचं पुसू लागली तर बरं होईल. हे मला पण हेच करावं लागलं तर मग 2 दिवस जाणार. मग गेला मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवारी तर उपवास, गणपतीची तयारी वगैरे, फक्त त्याच्यानंतर 2 दिवस राहतात. त्यात पण अजून वरती काही काम आहे, काही साहित्य वगैरे काढायचे, हे सगळं आहे.
तर व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे, पण त्याच्या आधी एक खूप छान असं प्रोडक्ट माझ्याकडे आलेलं आहे. गेली 10 दिवस याचा मी वापर केला आणि त्याच्यानंतर म्हटलं चला, मला जो रिझल्ट आला त्यानुसार मी शेअर अगदी आरामात करू शकते. तर हे सेसा आयुर्वेदिक हेअर स्कॅल्प मेडिसिन आहे.
Anti hair fall shampoo. मी एकदा याचं तेल पण जे आहे ते शेअर केलं होतं तुम्हाला. कुठलीही गोष्ट वापरल्यानंतर मग ती मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. सध्या वातावरण बदललेलं आहे, प्रत्येक ऋतूनुसार आपल्या केसांवर खूप साऱ्या गोष्टींचा परिणाम होत असतो. समस्या ह्या आहेत की आमचा हेअरफॉल होत आहे भरपूर सारा, तर त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. आणि हा जो शॅम्पू आहे ना, हा कुठला केमिकलयुक्त शॅम्पू नाही आहे, हे आयुर्वेदामध्ये येतो हा शॅम्पू. याच्यामध्ये नेमके कुठले कुठले घटक आहेत तर ऑनियन आहे, भृंगराज आहे, सोबत नीम पण आहे आणि घृतकुमारी जे आपण म्हणतो ना ते आहे, आल्मंड आहे. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ज्या आयुर्वेदामध्ये येतात आणि जे आयुर्वेदानं आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. याने काय काय कमी होतं, एकतर म्हणजे आपल्या स्कॅल्पला जर काही इन्फेक्शन असेल तर ते दूर होतं, डॅन्ड्रफचं प्रमाण जे असेल तर ते पण दूर होतं. बऱ्याच जणांचं काय होतं की नवीन केस येत असताना त्याची ग्रोथ थांबते, तर ही त्याची ग्रोथ चांगली करण्यासाठी जे आहे ते काम करतं. म्हणजे काही जणांचं कसं असते, ग्रोथ होते केसांची पण पुन्हा हेअरफॉल होतो, तर त्या गोष्टी कमी करण्याचं जे काम आहे ते हे करतात. असो, याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. ज्यांना कोणाला ह्या कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम असेल ते हे वापरू शकतात. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या केसांना सॉफ्ट, सिल्की, शायनी हे जे आहे ना हे खूप महत्त्वाचं वाटतं प्रत्येक लेडीजला की माझे केस असे असावे, तर तशा पद्धतीनं सुद्धा हे आपल्या केसांवरती काम करतं. आणि फक्त याचा वापर जर तुम्ही 2 आठवड्यापर्यंत केला तर तुम्हाला जो रिझल्ट आहे, केस झडणं म्हणा, डॅन्ड्रफचं प्रमाण म्हणा किंवा कुठल्या इन्फेक्शनचं प्रमाण म्हणा, हे कमी दिसून येईल तुम्हाला. याच्यामध्ये कुठलंही विटॅमिन आणि मिनरल ऑइल नाही, पूर्णपणे आयुर्वेदामध्ये हे जे शॅम्पू आहे हा मोडतो.
गौरी गणपती सणाच्या क्लिनिंगमध्ये लास्ट राहिलेलं होतं ते म्हणजे किचन, त्याला पण आज हात घातलेला होता. तुमचे दादा आणि आरू बाळूमामाला गेल्यानंतर मी सुरुवात केलेली होती आणि चिवला म्हटलं थोडंसं आराम कर, नंतर पुन्हा मला मदत करू लागायची आहे, कारण तिचं पण थोडंसं तब्येतीचंही आहे व्हायरलमध्ये असल्यामुळे, म्हणून मग मी क्लिनिंगला सुरुवात केलेली होती. आता नेक्स्ट कमेंट अशी होती की जी सुपारीबद्दल तू बोलते ना, तर ती सुपारी गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर सुपारीचं काय करायचं. तर मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, तुमचं जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत ती सुपारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच पूजायची आहे. आणि समजा आता तुम्ही गेल्या वर्षी पूजली असेल तर या वर्षी पुन्हा तीच सुपारी पूजा, नवीन नाही. कारण का पहिल्या वर्षी जी घेतलेली आहे ते त्या घराचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत मग किती पण लागू दे, वर्षाला तीच सुपारी ठेवायची आहे, अन्यथा तिचं विसर्जन करचाल तर नाही करायचं. बाकी त्या व्हिडिओची लिंक जी आहे ना ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन डिटेल्समध्ये, कारण भरपूर त्याच्यावर मला कमेंट आहेत, अजूनही भरपूर कमेंट. नेक्स्ट कमेंट ज्याच्याखाली लाईक भरपूर होते ते म्हणजे सोनाली तुझी कमळगट्ट्याची माळ जी आहे ना ती चांगली आहे, पण माझी तुटलेली आहे, कसं गं असं का होतं? तर मला माहीत नाही, पण हो मला काही ताईंनी त्यावेळेला जेव्हा मी माळ नवीन आणली ना तर मला सांगितलं होतं, पण तोपर्यंत मी ती पुजलेली होती. तर त्याने काय सांगितलेलं की आणल्यानंतर ना एक रात्रभर तुपाच्या डब्यामध्ये ती भिजत घालून ठेवायची, जेणेकरून तुटत नाही. आता एक सगळ्यात महत्त्वाचं सांगते, मी तर ते केलेलं नाही कारण मी ऑलरेडी पुजलेली होती.
पण तुम्हाला एक सांगेन ना, ते बिलकुल पाणी लागू द्यायचं नाही. कीड लागते किंवा काही हा जो प्रकार होतो ना, हा पाण्यामुळे होतो जास्तीत जास्त. आता मी जेव्हा आणलेलं आहे तेव्हापासून मला त्याचं काहीच करावं लागलं नाही. फक्त त्या घरात असताना ना पावसाळ्यामध्ये त्याला हलकीशी बुरशी यायची आणि बुरशी आल्यामुळं ना थोडंसं जाणवायचं की बाबा कीड लागत आहे. त्यावेळेला मी काय करायचे, आपलं रेग्युलर तेल जे असते, कुठलंही रेग्युलर आपण जे खाण्यातलं असू दे ना, ते तेल घ्यायचं आणि त्या तेलाचा हात जो आहे ना तो त्याला पुसून घ्यायचा व्यवस्थित आणि मग पुजायचं, काही होत नाही. म्हणजे मी जे अनुभव घेतलेला आहे तेच मी तुम्हाला शेअर करते. तुमची जर माळ तुटत असेल तर आठवड्यातून एकदा का होईना तेलाचा हात त्याला फिरवत राहा, अजिबात तुटणार नाही. काही त्यांच्या कमेंट होत्या तोरणासाठी की ताई जे मुंबईच्या आईने तोरण आणलेलं होतं ना ते तोरण आम्हाला पाहिजे, तर त्या ताई सेम बनवून देतील का? तर त्यांना घरगुती हे करतात, म्हणजे आपलं तिथल्याच तिथं आपलं हे करून देतात, त्यामुळे त्यांना तेवढं ते झेपणार नाही ऑर्डरी वगैरे. त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये सेम पीस किंवा जे बनवतात ना त्यांना सेम दाखवा डिझाईन, ते तुम्हाला बनवून देतील. दत्त महाराजांची मूर्ती घरामध्ये असावी का? तर का नाही असावी, गुरु आहेत ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर त्यांच्यापासूनच सगळे अवतार सुरू आहेत. त्यामुळे दत्त महाराजांची मूर्ती ही घरामध्ये अवश्य असावी. कारण ह्या कमेंट होत्या की कोण म्हणतं नसावी, तर अजिबात नाही. ते काय म्हणतात, फक्त उभे आहेत म्हणून म्हणतात.
7:45 वाजलेले. आता तुमच्या दादाला चढवणार किचनवरती, किचनवरती चढून वरची साफसफाई जी आहे ना तुमच्या दादाकडून करून घेणार. ओ एक काम करा, ते फिल्टर पहिला मला काढून द्या आणि ती काच काढून द्या. आणि एक काम करा, एवढं वजाची भांडी आहेत ना तिकडे घेऊन जा, तिकडे कोपऱ्यात ठेवा.
कुठल्या काचा काढायच्या? काच कुठली काढायची?
हे वरचं किंवा वरनं पुसून घेऊया.
हे वरनं.
चालतंय का घासलेलं त्यांना? ही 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 बॉर्डर आहे ना. हा.
चिमणी क्लिनिंगसाठी ना सगळ्यात बेस्ट मला जे हे मिळालेलं आहे ना, याचा वापर मी करत असते तेव्हापासून ना मला चिमणी क्लिनिंगचं कधीच काही वाटत नाही. पण मी जसं तेव्हाही सांगितलं आहे, ज्यांना ॲलर्जी असेल त्यांनी नाक तोंड बांधणे, हाताला ग्लोव्ज घालणे आणि मगच याचा वापर करणे. ड्रेनेक्स आहे त्याचा मी वापर करते. जेव्हा याच्यावरती गरम पाणी ओतचाल, काही ओतचाल ना, तर साईडला व्हायचं आणि मग ओतायचं, डायरेक्टली हात घालायचा नाही. काही गोष्टींची खबरदारी घेऊनच करा, कारण जेवढं झटपट होतं ना तेवढंच त्याचं म्हणजे थोडेसे साईड इफेक्ट असतात. ह्या गोष्टीची जर काळजी घेतली तर खूप छान आणि खूप मस्त क्लिनिंग होतं. हाताचा वापर करायचा नाही, ब्रशचा करायचा, सगळं धुवून काढायचं आणि नंतर मग तुम्ही तुमचं लिक्विड जे काही जेल वगैरे असेल ना त्याने क्लीन करू शकता. पण याने कुठलंही तेलकट चोपट काही असू दे, अगदी झटकीपट क्लीन होतं. तुमच्या दादानं जे आपल्या मशीनचं लिक्विड आहे ना ते घेतलेलं होतं, पण वरच्या साईडला एवढं चोपट झालेलं होतं ना की शेवटी आम्हाला तो चोथा जो असतो ना स्पंज, तो घेऊन क्लीन करावं लागलं.
चिमणी खूप फायदेशीर आहे किंवा एखादा फॅन तरी जरूर असावा किचनमध्ये. चिमणीमुळं मला एवढं आता 6 महिने झाले आपल्याला येऊन, म्हणजे डिसेंबरमध्ये आपण आलेलो आहोत. हे बघू शकता, हे एरियलचं लिक्विड आहे मशीनचं, जे फ्रंटसाठी वापरलं जातं. त्याच्यामध्ये टॉपचं पण आहे, दोन्ही प्रकारे मिळून जातील. तर ते वापरल्यानंतर खूप छान आणि मी त्याचा रिव्ह्यू जेव्हापासून मी आणलेला आहे तेव्हापासून मी बेस्टच आहे म्हणून देते की ते लिक्विड तुम्हाला म्हणजे कपड्यांसाठी पण असू दे किंवा इतर कशासाठी पण असू दे, खूप बेस्ट आहे. आता त्याच लिक्विडनं वरचे कॅबिनेट म्हणा किंवा सगळ्या खिडक्या, जे काही इलेक्ट्रॉनिक आयटम सगळं त्यानेच क्लीन केलेलं आहे आम्ही. आणि ते जर नसेल तर मग सगळ्यात बेस्ट क्लिनिक प्लस. मी जेवणाच्या तयारीला लागलेले होते. टरबुजाच्या बिया, तीळ आणि थोडंसं काजू, कारण जेवढं सगळं संपत आलेलं होतं. कांदा लसूण तर आज वापरू शकत नव्हतो. एकीकडे क्लिनिंगची ही आणि एकीकडे उपवास सोडायसाठी जे काय होतं, चपात्या वगैरे हे सगळं क्लिनिंग करायच्या आधीच मी बनवून ठेवलेल्या होत्या. फक्त भाजी राहिलेली होती, भात आणि चपात्या मी बनवून ठेवलेल्या होत्या, कारण उपवास सोडायचा आहे, मग संध्याकाळी थोडंसं लवकर हे होणार. साधी सिंपल, कारण का मसाले पण सापडत नव्हते, कारण सगळं काढून मी एका साईडला नेऊन ठेवलेलं होतं. आता त्यात वर खाली करायला गेलं तर सगळं हे होणार, म्हणून म्हटलं जेवढं आहे, जेवढं अवेलेबल आहे तेवढ्यात करून घेऊया. साधी सिंपल पनीरची भाजी मी बनवलेली आहे, कारण ह्याला ना एक भाजी केली, एक चपाती झाली, थोडासा भात झाला की आपला उपवास पण सुटेल आणि एक परफेक्ट म्हणजे पोट भरून जे जेवण आहे ते होईल, म्हणून साधं सिंपलच मी बनवलं पनीर. तुळशीचं तोंड कुणीकडे असावं? आता तुळशीचं तोंड मला माहीत नाही, कारण आपण बघा पूर्व पश्चिमच पूजा करतो, नसेल तर उत्तरेकडे तोंड करून पूजा करतो. आता ते डाव्या साईडला असावी का उजव्या साईडला असावी मला काही माहीत नाही. आपल्या त्या घरात जेव्हा आपण घरातनं बाहेर पडत होतो ना, तर त्यावेळेला तिकडे आपली जी तुळस होती ती डाव्या साईडला होती आणि इथे पण तेच आहे. आणि शक्यतो तुळस ही पूर्व, ईशान्य, उत्तर ह्या भागात ठेवली जाते, त्यामुळे ती डावी साईड येते, उजवी साईड येते, त्याचा विचार करू नका. आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये नाही एवढा विचार करायचा, कारण प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही बघायला गेला आणि विचार करायला गेला तर तेवढं कधीच नाही. आपलं धकाधकीचं जीवन आहे, खूप साऱ्या गोष्टींचा असा बारकासारखा विचार करून कधीच काही होत नाही. त्यामुळे त्या गोष्टींच्या खरंच आरी जाऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींना इग्नोर मारा आणि जे महत्त्वाचं जे ढोबळ आहे तेवढंच फॉलो करा. असो, माझी क्लिनिंग जी आहे ना ती बऱ्यापैकी झाली, पण याला वेळ जो गेलेला होता ना, जसं मी म्हटलं की दादा आणि आरू गेले ना 2:30-3च्या दरम्यान ते गेलेले होते, तर तिथून रात्री जवळजवळ 2 वाजेपतोर आम्ही दोघं म्हणजे सुरूच होतो. तुमच्या दादाने सुद्धा मला मदत केली. सोमवार असला ना मला बऱ्यापैकी मदत जी असते ती होत असते आणि त्यात श्रावण सोमवारामुळे मुलं पण लवकर आलेली होती, त्यामुळे मग किटोनं पण मदत केली, आरूने पण मदत केली. मुलांची मदत आपण सांगू शकत नाही. आणि काल बऱ्याच जणींनी ही कमेंट केल्या, खूप सारं भरभरून प्रेम दिलं, काळजी केली की ताई थोडंसं लवकर कवर हो, गौरी गणपती येणार आहे, सण आहे, त्यामुळे तू व्यवस्थित ही कर, चांगल्या डॉक्टरांना दाखव, चेहरा वगैरे सुजला तर ते कसं असतं बघा की गोळ्या खायचं आणि कामाला लागायचं, असं आपण लेडीज करतो. मीच नाही, बऱ्याच लेडीजचं असं असतं, असं नाही की मीच एकटी करते.
प्रत्येक स्त्री तशीच आहे, कारण का घरातलं तिला सुटत नाही. तुमची कितीही पण तब्येत बरी असो नसो, काही असू दे. आता मी आज व्यवस्थित होते त्यामुळे हे केलं. हे अगारो ब्रँडचं व्हॅक्यूम क्लीनर आहे, खूप छान. याच्याबद्दल मी कालच्याच व्हिडिओमध्ये बोललेले आहे आणि याचीसुद्धा लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. छोटा पॅकेट बडा धमाका म्हणायला काही हरकत नाही. खूप छान असं क्लिनिंग करतं.
किती 11 वाजलेले आहेत. आता चिवला ना फरशी पुसून घ्यायला लावल्या आणि हे सगळं जे आहे ना जेवणार आणि नंतर लावणार आहे. हे म्हणतात सकाळी लाव, पण सकाळी का बसणार नाही, कारण सकाळी पोरांची शाळेला जायची गडबड, तर डब्याची गडबड आणि हो राडा. त्यामुळे आता काही नाही, वेळ लागणार नाही आहे. बाजार वगैरे उद्या भरलं तर चालतंय, पण पहिला हे लावून सोडणार आहे. तर असं पहिला चेंज करून येते आणि मग बघूया पुढच्या पुढं.
आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या होता होईल तेवढ्या मी कमेंट घेतलेल्या आहेत, त्यातून पण आणि राहिले असेल तर पुन्हा एकदा करा ताईनो, मी त्याची उत्तरं देईन. आता माझी क्लिनिंग झालेली आहे त्यामुळे थोडंफार तुमच्या कमेंटची उत्तरं कमेंटमध्येच मी देईन थोडीफार. आणि आज क्लिनिंग पूर्ण माझी संपली. आता इथून पुढे तुम्हाला जे काय माझ्या सणाची तयारीचे जे व्हिडिओ आहेत ते बघायला मिळतील. असो, तुम्ही भरभरून प्रेम देता, काळजी घेता आणि तुम्ही तुमचीही काळजी घ्या. जास्त दगदग करू नका, कारण तुम्हालाही पुढच्या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यानंतर मग मी जेवण वगैरे केलं आणि रात्री 2 पर्यंत मी आणि तुमचे दादा मुलांना झोपवलं, कारण सकाळची लवकर शाळा होती. आम्ही पूर्ण करून घेतलं. रात्री 2ला आमचं सगळं झालं. असं व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा.